गंगापूर खुलताबाद तालुक्यातील निवडणुकीचं वारं हे अपक्ष उमेदवार प्राचार्य सुरेश सोनवणे यांच्या बाजूने वाहत असल्याचं पाहायला मिळतंय. maharashtra त सध्या विधानसभेचं वारं वाहत असून आरोप प्रत्यारोपात राजकीय वातावरण तापत असतानाच गंगापूर खुलताबाद तालुक्याचे विद्यमान आमदार प्रशांत बंब आणि प्रतिस्पर्धी आमदार सतीश चव्हाण यांच्यात चुरस असतानाच अपक्ष उमेदवार प्राचार्य सुरेश सोनवणे यांनी मात्र अगदी कमी कालावधीत संघटना उभी करीत मतदारसंघात तरुण वर्गात आपलं स्थान निर्माण केलंय. आदर्श सरपंच भास्करराव पेरे पाटील आणि शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष काशीनाथ पाटील वेताळ यांनी प्राचार्य सुरेश सोनवणे यांना आपला जाहीर पाठिंबा दिला असून सोनवणे हे गंगापूर खुलताबाद तालुक्यातील विकास कामासाठी कटिबद्ध असून भूमिपुत्र आणि शेतकरी कुटुंबातील असल्यामुळे सर्वसामान्यांच्या प्रश्नाची जाण असून जो विकास पंधरा वर्षात झाला नाही तो विकास पाच वर्षात सोनवणे करतील असा मला ठाम विश्वास आहे. सोनवणे हे मतदारसंघात त्यांच्या पाणा या निशाणीने सर्वांचेच नट आवळण्यासाठी आले असून जो कधी विकास झाला नाही तो विकास प्राचार्य सोनवणे हे नक्कीच करतील आणि गंगापूर खुलताबाद विधानसभेला एक नवी दिशा देण्याचं काम ते करतील असा मला विश्वास आहे. तरी गंगापूर खुलताबाद तालुक्यातील सर्व जनतेनं प्राचार्य सुरेश सोनवणे यांना बहुमतानं विजयी करून काम करण्याची संधी द्यावी असं आवाहन त्यांनी केलं.
नमस्कार, मी सुरेश सोनवणे, गंगापूर खुलताबाद विधानसभा एकशे अकरा साठी अपक्ष उमेदवारी त्या ठिकाणी दाखल केलेली आहे. जनतेचे आशीर्वाद घेतोय. आपल्या मतदारसंघामध्ये असणारे प्रश्न आणि मतदार राजा आज किती संकटात आहे हे पूर्ण गंगापूर आणि खुलताबाद या दोन्ही तालुक्यातील जनतेला कळून चुकलेलं आहे. पंधरा वर्षापासून त्या ठिकाणी मोठी मोठी आश्वासनं द्यायची आणि पंधरा वर्षात शून्य विकास. दोन्ही तालुक्यांचा दौरा केल्यानंतर एक तरुण कुठल्याही कंपनीमध्ये त्या ठिकाणी लावला गेला नाही, कोणताही रोजगार मेळावा झाला नाही, एक जिल्हा परिषद शाळा त्या ठिकाणी डिजिटल झाली नाही, एक आरोग्य उपकेंद्र सुसज्ज झालं नाही आणि तसंच एक शेताचा पानन रस्ता या आमदारांनी बनवला नाही. मी दोन्ही तालुक्यामधल्या प्रत्येक गाव न गाव गेलो, एक मला पानन रस्ता शेताच्या कोपऱ्यापर्यंत टू व्हीलर पावसाळ्यात जाऊ शकेल असाही बनलेला नाही. यापेक्षाही बिकट परिस्थिती आहे आणि ही परिस्थिती आज जनता ओळखून आहे.
आणि माझी सत्याची लढाई बघून मला आनंद या गोष्टीचा आहे. समाज, समाजातील प्रत्येक घटक जे त्या ठिकाणी जाणते आहेत, जाणकार आहेत, तसे माझे परम मार्गदर्शक आणि पूर्वीपासून ज्यांचा सहवास त्या ठिकाणी मला लाभला, त्यांचे विचार ऐकून मी माझी लढाई लढतो. आज असेच माझे मार्गदर्शक आपल्या सर्वांचे maharashtra नाही तर देशाला परिचित असणारे भास्कर दादा यांना खरं तर दादा या शब्दामध्ये नाव जरी घेतलं तर कळतं एक गाव कसं परिवर्तन होतं, विकासाचं मॉडेल, आणि तेच विकासाचं मॉडेल गंगापूर खुलताबादमध्ये आम्हाला त्या ठिकाणी मांडायचं आहे, त्यापेक्षाही पटीने पुढे जायचं आहे. दादांचा सहवास त्या ठिकाणी मार्गदर्शन राहील आणि त्यांच्या मार्गदर्शनात ही निवडणूक आम्ही पुढे घेऊन जातोय. मी तरुणांचे प्रश्न आणि शिक्षण यावरतीच शेतकऱ्याच्या म्हणजे माझे वडीलच शेतकरी सर्व, त्यांच्यासाठी त्या ठिकाणी भांडण्यासाठी दादांची प्रेरणा मला नक्कीच राहील. आणि आज त्यांनी माझ्यासोबत येऊन या मतदारसंघाला हे दाखवून दिलं की ही लढाई सत्याची आहे आणि सत्याच्या बाजूने नेहमी दादा राहिलेले आहेत आणि दादांनी सत्याच्या बाजूने राहिल्यामुळेच आज maharashtra मध्ये त्यांचं जे नाव आहे, कीर्ती आहे, ती कीर्ती त्या ठिकाणी साता समुद्रापार जाताना आपल्याला दिसते. आणि गंगापूर खुलताबादचं परिवर्तन अटळ आहे आणि परिवर्तनाचे साक्षीदार त्या ठिकाणी सर्वजण होत आहेत, यासाठी धन्यवाद.
करतात, त्यांचा एच आर ब बंद करण्यात आलं, याबाबत तुमचं काय म्हणणं आहे?
बघा, या पंधरा वर्षाच्या आमदारांनी शिक्षकाला शिव्या देण्यापेक्षा काही केलं नाही. शाळेमध्ये संडास बाथरूम नाही आहे, शाळेमध्ये पूर्ण वर्ग खोल्या नाही आहे. पाचवीचा पोरगा दुसरीच्या वर्गात बसतो आणि दुसरीचा वर्ग पाचवीच्या वर्गात, दोघांची बुद्धिमत्ता सारखी आहे का? वर्ग खोल्या बदलायच्या, शाळा बदलायची, शाळा डिजिटल करायची सोडून, शाळेत सुविधा द्यायच्या सोडून, शिक्षकांना शिव्या देऊन शाळा सुधरत नसते. आपण करते असतो तर आपलं काम आहे की शाळेला पूर्णपणे डिजिटल करणं, शाळा बदलणं, शिक्षक हे त्यांचं काम करणारच आहे.
बरं सर, आपण आता अं, गावोगावी दोन्ही तालुक्यात हिंडताय, का आपल्याला कसं प्रतिसाद मिळतोय मतदाराचा?
बघा, पूर्ण तरुण वर्ग माझ्या पाठीशी का आला? यांनी तरुणांचे प्रश्नच हाताळले नाही. पूर्ण शेतकरी वर्ग का आला? मी आपल्या माध्यमातून चॅलेंज करतो, या माणसाने दोन्ही तालुक्यात कुठेही पावसाळ्यात एका शेताचा पानन रस्ता शेवटच्या कोपऱ्यापर्यंत बै-, फक्त बैलगाडीच टू व्हीलर जाईल असा दाखवावा. त्या ठिकाणी मी आजही इलेक्शनमधून माघार घेईल. गावागावामध्ये एक आरोग्य उपकेंद्र असं दाखव की चोवीस तास तिथं डॉक्टर आहेत आणि आरोग्य केंद्र यांनी पंचवीस पन्नास अजून बांधलेत. प्रत्येक गावाला आरोग्य केंद्र दिलं नाही.
कोणत्याच प्रश्नावरती नाही. किती रोजगार मेळावे घेतले माझ्या मतदारसंघामधले गंगापूर खुलताबादचे, किती तरुण त्या ठिकाणी परमनंट झाले, सोडून द्या परमनंट, टेम्परवारी झालेत. अहो एका जणाचा नंबर त्या ठिकाणी लागला नाही. कंपनी मालकाकडून मोठमोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पैसे वसूल करायचे, हप्ते जमा करायचे, एवढ्याशिवाय त्यांनी काही केलं नाही.
बरं सर, आता तुम्ही निवडून आल्यावर प्र प्रथम प्राधान्य कशाला देणार?
मी पहिला प्राधान्य देईल तरुण वर्गांना, त्यांच्या जॉबसाठी, त्यांच्या रोजगारासाठी. त्यानंतर दुसरं प्राधान्य असेल माझा शेतीला, आधुनिक शेती, आधुनिक तंत्रज्ञान आणि शेतीचा सर्व सर्वांगीण विकास. मग तो रस्ते असतील, शेतीमध्ये विहिरी असतील, सिंचन व्यवस्था असेल, या सर्वांवरती. तिसरं असेल आरोग्य. आरोग्य हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आरोग्याला त्या ठिकाणी थ्री स्टार लेवलचे आरोग्य केंद्र बनवणं, जिल्हा परिषदच्या शाळा जिथं गरिबाचे विद्यार्थी शिकतात त्या बदलणं हे अंतिम ध्येय माझं आहे.
सर, आपण शिक्षणासाठी काय अ, उपयोजना करणार आहात?
हो, पाच.
कारण आपल्या अ, ग्रामीण भागातील तरुणांना अ, संभाजीनगर किंवा गंगापूरसारख्या शहरात जावं लागतं, त्या ठिकाणी बसेस राहत नाही. यासाठी काय उपयोजना आपण राबवणार आहात?
शिक्षण हे सगळ्यात मोठं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आपले तरुण त्या ठिकाणी बदलले पाहिजेत. मी आमदार होतोय तर मी पहिले शिक्षणाला जोर देईल, प्रत्येक तरुणांना रोजगार मिळण्यावरती जोर देईल आणि जिल्हा परिषदच्या शाळा या लेवलच्या बनवेल की लोकांना इंग्लिश मिडियमच्या शाळांची आवश्यकता भासणार नाही. गरिबाकडे पैसा नाही आहे, त्या लेवलच्या शाळा त्या ठिकाणी बनवेल. आणि मी तुम्हाला एक सांगतो, हे नंतरचा पार्ट आहे, आमदार त्या ठिकाणी तेवीस तारखेला होईल, मी त्याच्या अगोदर सांगतो, ज्या तरुण गरीब आहेत, गरिबामधून शिकतायत, प्रत्येक गावात पाच दहा तरुणांना मी असंही मोफत प्रशिक्षण द्यायला तयार आहे प्रत्येक गावातल्या माझ्या गरुड झेप अकॅडमीच्या माध्यमातून. आणि ती माझी समाजसेवा आहे, ही मी करायला नेहमीच तयार असतो. स-, युवकांनी पुढे यावं, गरजू युवकांनी, आम्ही त्यांना प्रवेश द्यायला तयार आहे.
सर, तुम्ही पाच मुद्द्यावर निवडणूक अ, लढवणार असं सांगितलं होतं. ते पाच मुद्दे तुम्ही अजून स्पष्ट केलेले नाही.
आरोग्य, शिक्षण, त्याच्यानंतर शेती, हे माझे तीन मुद्दे परत आहेत. गावाचा सर्वांगीण विकास, त्यामध्ये स्मशानभूमी आली, रस्ते आले, पाणी आलं, सगळा भाग आला, त्याच्यात सी सी टी व्ही आल्या, स्ट्रीट लाईट आल्या. आता हे पाच मुद्दे असे आहेत की याच्यामध्ये सर्वस्व अवलंबून. मी एका शब्दात सांगतो, एकाने सतरा वर्षात जेवढे कामं केले आणि एकाने पंधरा वर्षात जेवढे केले यांची गोळाबेरीज करा, मी एकटा पाच वर्षात करून दाखवतो.
सर, आपण पण एक शिक्षक आहात आणि विद्यमान आमदार प्रशांत बंब यांचे आपण एक खंदे समर्थक देखील होतात. आ आमदार प्रशांत बंब हे वारंवार शिक्षकांना अ, शिक्षक लोकांच्या मुख्यालयीन राहण्याच्या मुद्द्यावरती त्यांना टॉर्चर करताय, हे आपण का का कसं पद्धतीने बघता?
या माणसाची नीतिमत्ता खराब आहे, यांना पैसे पाहिजेत, टॉर्चर केलं की पैसे येतात, हा ब्लॅकमेलिंगचा प्रकार आहे.
सरळ सरळ शब्दामध्ये माझा हा शाळा सुधारण्याचा प्रकार नाही. शाळा सुधारायला गावात जावं लागतं. या आमदाराने किती शाळेला भेटी दिल्या, व्हिजिट रजिस्टर चेक करा मतदारसंघातले पंधरा वर्षामध्ये, ते दाखवावं. किती शाळा डेव्हलप केल्या, किती शाळा त्या ठिकाणी तिथं स्पोर्ट्सचं साहित्य आहे, तिथं बाकीच्या गोष्टी आहेत, कम्प्युटर लॅब आहेत, कम्प्युटर लॅब, त्यानंतर केमिस्ट्री लॅब, बायो लॅब, अशी एक शाळा दाखवावी. पंधरा वर्षात हे काही करायचं नाही, फक्त बोलाची कडी बोलाचा भात आणि हे खंडणी खोर आहेत.
सर, आपण त्यांच्यावरती वारंवार खंडणीचा आरोप लावताय, तर आपल्याकडे काही त्यांच्याविषयी काही पुरावा आहे का?
सर तुम
बघा, सगळ्या जगाला माहिती आहे, मी सांगण्याची गरज नाही. तुम्हीच पत्रकार बंधूंनी किती वेळेस हे छापलेलं आहे. इथून नांदेडचे रस्ते चेक करतात ते, आपल्या मतदारसंघातले चेक करा ना, आहे की नाही सत्य वास्तव्य? तुम्हीच बातमी लावली होती. नांदेडला काय संबंध आहे तुमचा? ठीक आहे, maharashtra एक आमदार maharashtra चा असतो, पण आपल्या मतदारसंघातले त्या ठिकाणी कमराचे मणके लोकांचे गेले. तुम्ही शिल्लेगाव सर्कलला चला माझ्यासोबत, गवळी शिरा साईडला चला, मी तुम्हाला आज दाखवतो की गुडघ्या इतक्या त्या ठिकाणी खड्डे आहेत.
बरं सर, तुमची फाईट कोणासोबत आहे नेमकं?
कोणाची माझी फाईट कोणासोबतही नाही. त्या ठिकाणी निवडणूक मीच जिंकणार आहे, हा मला विश्वास आहे. जनता माझ्यासोबत आहे आणि माझ्यात आणि या दोघांमध्ये खूप मताचा फरक असणार आहे, त्यामुळे फाईट वगैरे या मतदारसंघात होणार नाही. वन साईड माझी निवडणूक आहे आणि वन साईड मी जिंकणार आहे.
सर, आपल्यासमोर एक अ, दोन जण मोठे उमेदवार उभा आहे, पैशाच्या जोरावरती ते एक अ, निवडणुकी लढताय असं आपल्या बोलण्यावरून दिसून येत आहे. ह्या दोघांमध्ये आपल्या आपली निवड कशी राहणार आहे?
तुम्ही म्हटले पैशाच्या जोरावर निवडणूक लढतायत, तसे सगळेच म्हणतायत, पत्रकारच आता बोलायला लागलेत आणि हे सगळ्या जनतेला माहिती आहे. मी जनतेला खुलं आवाहन करतो, या सगळ्यांचे पैसे घेऊन टाका. पंधरा वर्षात त्यांनी हरामाचे कमवलेले आणि एकाने सतरा वर्षात कमवलेले, सगळे घ्या, संपून टाका, सगळं खाली करून त्यांना त्यांचा घरचा रस्ता आपण दाखवू, बाहेरचे पार्सल बाहेर, कारण यांच्या घरी कोणी जाऊ शकत नाही. जनता माझ्या घरी आनंदाने येऊ शकते, बसू शकते, प्रश्न सांगू शकते. यांच्या घरापाशी बॉडीगार्ड असतात, हे जनतेला बस खाली म्हणतात, नीट खाली म्हणतात. अशी नीतिमत्ता असणारे त्या ठिकाणी निवडून येणार नाही. आणि पैशाचा जोर हा किती असला तरी या मतदारसंघाची ओळख यांनीच पैशाच्या जोरावर विकणारा मतदारसंघ केली आणि आता यांचे पैसे जनता संपवणार आहे आणि यांना धडा शिकवणार आहे.
सर, आपल्यासोबत अ, सर्वाधिक तरुण वर्ग आपल्यासोबत एक जोडला गेलेला आहे. काय वाटतंय आपल्याला, तरुण वर्गाची ताकद कशा पद्धतीने या निवडणुकीत दिसून येईल?
स्वामी विवेकानंद म्हणले होते, give me hundred Nachiketa, I may change the world. म्हणजे मला शंभर नचिकेता द्या, मी जग बदलून दाखवतो. या मतदारसंघामध्ये माझ्या मागे एवढे तरुण आहेत, शंभर नाही हजारो. त्यामुळे मला या निवडणुकीमध्ये पराजय त्या ठिकाणी दूर दूरपर्यंत दिसत नाही. यांना किती दिसतोय त्यांच्या चेहऱ्यावर दिसतं. धन्यवाद.
सर, आत्ता दोन चार दिवस झाले आमदार प्रशांत बंब यांची गवळी शिवराला सभा होती, त्यामध्ये अ, गोंधळ झाला, काय म्हणतात?
गोंधळ तर होणारच ना. पंधरा वर्षात केलेले पाप कधी कधी फेडावे लागतील, ही सायकल आहे. तुम्ही केलेले कृत्य तुम्हाला त्या ठिकाणी पर एका गावात नाही, मला वाटतं ते गावात जाणंच बंद करतायत. त्यांनी खरं जर गावात फिरावं म्हणजे त्यांना कळेल किती विरोध आहे.
सर पाटील
दादा आज तुमच्या व्यासपीठावर आहेत, दादांनी थोडंसं काही बोललं तर बरं होईल.
काय बोलायला पाहिजे मला? सोनवणे साहेब गंगापूर खुलताबाद विधानसभातून उभा आहे, निवडणुकीला फॉर्म भरलेला आहे आणि त्यांना आशीर्वाद द्यायसाठी मी त्यांच्याबरोबर यावं अशी त्यांची इच्छा होती आणि माझी पण इच्छा होती का शेवटी आपली जन्मभूमी आहे, आपली कर्मभूमी हा गंगापूर तालुका आहे. एवढ्या maharashtra त आपण फिरतो, मी खूप विकासाविषयी गोष्टी करतो, अनेक गावं चांगले झाले आणि आपलंच मागं आहे, कुठेतरी काहीतरी झालं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे. आणि साहेबांनी शब्द दिला की दादा तुम्ही आले तर पुढेही पाच वर्ष तुमच्या विचारांना आपण काम करू, गाव कसे सुधारायचे, ग्रामीण भाग कसा सुधारायचा याच्यावर आपण नक्की बसून विचार करून काम करू. त्यामुळे मी त्यांच्या त्या बोलण्याला प्रेरित झालो आणि मला असं वाटलं की खेड्यातला साधा ग्रामपंचायतमधला आलेला माणूस शेतकऱ्याविषयी गावाविषयी बोलतो तर आपण त्यांना मदत करायला काही हरकत नाही आहे. का हरकत काय आहे त्यामध्ये? सध्या असा बी मतदार परेशान आहे, म्हणजे इथलाच म्हणून नाही, अख्ख्या maharashtra त मतदार परेशान आहे की मतदान कोणाला करावं. मी खूप ठिकाणी गेलो, पाहिलं मी, कारण मतदारालाच माहीत नाही आज त्यांनी केलेलं मतदान उद्या कुठे जाईल, त्याच्यामुळे तो परेशान आहे. तो पहिले आपण नेमकं ऐकलं होतं की मशीनमध्ये मतदान बदलत आहे, आता मशीनमध्ये बदलायची गरज नाही, तुम्ही केल्यावर बी दुसऱ्या दिवशी ते बदलू शकतं किंवा एक वर्षाने मतदान बदलू शकतं.
नेमका
त्याच्यामुळे लोक परेशानी, करावं तर कोणाला करावं. मग एक चांगला माणूस, होतकरू माणूस, ज्याला शिक्षणाची जाण आहे आणि स्थानिक आहे, अशा माणसाला जर आपण मदत केली, त्याला जर आपण पाठबळ दिलं तर काय हरकत आहे. या विचारानं मी त्यांच्या पाठीशी उभा राहिलो.
दादा, तुम्ही स्वतःच फॉर्म भरला होता, परत वापस घेतला.
अगदी बरोबर आहे, मी पण भरला होता, पण किती लोकांनी भरायचे आणि किती लोकांनी हे करायला करायला पाहिजे. माझी पण खूप इच्छा होती की बा आपण बी त्या ठिकाणी जर गेलो, मला लय लोकांनी स्वतः तर मला मूड नव्हतं, पण माझे दोस्त पाहुणे मंडळींनी आग्रह केला होता, भरा भरा, भरला. पण कोणीतरी आपल्या विचाराचा आहे एक माणूस चांगला आहे आणि मी पूर्ण निवडणुकीत त्यांना माझ्या परीने सहकार्य करीन. जेवढे काय माझे चाहते पाहुणे मित्र आहे, कंपनी आहे, त्यांना मी माझ्या परीने सांगण्याचा प्रयत्न करेन आणि समाजाला विनंती करीन, जे ओळखत नसेल त्यांनाही, की खरंच जर आपल्याला काही तालुक्याचा विचार करायचा असेल, विकास करायचा असेल तर काहीतरी बदल घडला पाहिजे. कोण वाईट आहे किंवा कोण चुकीचं करतं ही मी सांगायची गरज नाही, समाजाने पाहिलेलं आहे. आजही कितीतरी गावामध्ये साध्या स्मशानभूमीत जायला जागा नाही की एक झाड तिथं बसायला नाही. आणि माझी जी तळमळ आहे, तुम्ही तुमच्यापैकी किती लोकांनी माझं गाव पाहिलं की नाही पाहिलं, प्रत्यक्ष काम पाहिलं की नाही पाहिलं मला माहीत नाही.
असे एकही काम माझ्या तिथं राहिलं नाही की हे काम करायला पाहिजे, एकही नाही. एक सातवी शिकलेला माणूस, एक ग्रामपंचायत सरपंच दहा पाच वर्षात जर एका गाव एका गावाची कायमस्वरूपी समस्या सोडू शकतो, तर मग पिढ्याने पिढ्या वर्षानुवर्षे हे पक्षातले लोक किंवा हे आमदार लोक करते काय? लय सोप्या भाषेत सांगायचं ठरलं ना, अक्कल नाही तर ते तिथे जातेच कशाला, मला हेच कळत नाही कशासाठी जाता. त्यापेक्षा दुसरे धंदे करा, उद्योग करा. तुम्हाला फक्त पैसा कमवायचा आहे ना, मग उद्योगात करा. टाटा बिर्ला हे लोक कुठं कमव, निवडणुकीत थोडी होते हे. यांनी पैसा कमवला, तुम्ही पैसा कमवा, मला कोणाचा राग नाही, काय त्या संबंध नाही, तुम्ही धंदे करून पैसा कमवा. पण समाजसेवेत, राजकारणात, ग्रामविकासात जर तुम्हाला जाणच नाही, अक्कलच नाही, ज्ञानच नाही, तर त्या रस्त्याने जाऊन गरिबाचं रक्त लुटणं हे कोणत्याही प्रकारे चांगलं नाही. आणि हे पाप कधी ना कधी यांना फेडावंच लागणार आहे. आज ना उद्या हे घडतंच या गोष्टी. श्रीलंकेमध्ये काय झालं बघा, पंतप्रधान राष्ट्रपतीच्या घरात घुसून शेवटी लोकांना आणलं. म्हणजे अतिरेक समाजाचं झाल्यावर काही होऊ शकतो. तसा गंगापूर तालुक्याचा अंत सुटलेला आहे, मी बऱ्याच ठिकाणी पाहिलेलं आहे. त्यामुळे माझी खात्री आहे की सोनवणे साहेबाचा पाना यावेळेस नक्की काम करेन आणि ज्या गुंतलेल्या चाव्या आहेत त्या उघडत्यानंच या वीस तारखेला, अशी माझी शंभर टक्के खात्री आहे.
दादा, आपला जाहीर पाठिंबा समजायचा का मग?
शंभर टक्के समजायचं नाही, आहेच आहे. तुम्ही समजा का नका समजा, माझा तर आहेच आहे.
सर, आपण सांगितलेलं आहे की अ, मतदान हे रातोरात बदललं जातं आणि वर्षानंतर बदललं जातं, परंतु आपण अ, हे बघत आलो आहोत की आमदार खासदार देखील बदलतात, ह्या पक्षातून त्या पक्षातून जात आहे.
मग तेच मतदान म्हणतो मग मी तेच मतदान म्हणतो ना. आता तुम्ही केलेल्या चिन्हाला मतदान टिकून राहील याची गॅरंटी अजिबात नाही. त्याच्यामुळे समाजाची फसगत होती. मी तेच सांगू राहिलो, कोणत्याही maharashtraत मी तेच सांगू राहिलो, प्रत्येक मतदारसंघात परेशान आहे लोक की आपण केलेलं मतदान तिथंच राहील का किंवा त्याच पक्षाला राहील का, तो माणूस टिकून राहील का, याची गॅरंटी नसल्यामुळे समाज परेशान आहे. अनेक प्रश्न. आता तुम्ही एक कितीतरी शिक्षकाबद्दल तुम्ही विचारलं होतं साहेबाला, शिक्षकांनी गावात राहायला पाहिजे ह्या मताचं मी पण आहे, तुम्हाला सांगतो. पण राहायचं कुठे त्याने? खोरड्यात. ते काय गाय बैल म्हैस आहे का वगैरे का? त्याला त्या खेड्यात राहायचं का त्याला घर तर पाहिजे. शासनाने जर तसे क्वार्टर बांधून दिले तर शिक्षक का राहणार नाही बरं?
बाकीचे लोक गावात राहतात ना.
नाही ना, तो ज्यांचा त्यांचा विषय. यांचे आता तीन वर्षाला बदली होईल, मग हे का तीन वर्षाला घरदार गावात बांधीन का?
गावात नाही, भाड्या भाड्यानं भेटतात ना.
कुठं बांधीन मग तो? कुठं बांधीन? हा पाहिजे ना त्याला त्या क्वालिटीचे घर, भाड्याचे का होईना घर पाहिजे ना. ते शासनाने त्या पद्धतीचे केलं पाहिजे किंवा क्वार्टर पाहिजे. सरळ सोपं. आता डॉक्टर लोकांना क्वार्टर आहे, आरोग्य खात्याला ते राहतात. तसे शिक्षकाला जर क्वार्टर बांधून दिले तर ते राहते ना. मागं ते बऱ्याच वेळेस अशा योजना निघत्या, आम्हाला येत्या, पण होत नाही. अनेक प्रश्न आहे खेड्यातले आणि त्या प्रश्नाला हात घालून शेती रस्त्याचं तर कितीतरी अजूनही शेती नव्वद टक्के शेताला रस्ते नाही, स्मशानभूमीला रस्ते नाही, झाडाची काय अवस्था आहे, पर्यावरण प्यायला पाणी नाही. माझ्या अंदाजाने आजही गंगापूर खुलताबाद तालुक्यामध्ये नव्वद टक्के लोक खराब पाणी पितात, खराब पाणी. मग काय उपयोग आहे आमचा समाजकार्याचा, पुढाऱ्याचा, पक्षाचा काय? जर पाणी आपण आपल्या लेकराला चालू प्यायला चांगलं देत नसेल तर त्या जगण्याला काय अर्थ आहे? माझ्या इथे आता कांगेन वॉटरचं पाणी आम्ही देतोय, म्हणजे आरोचं बी बंद करायला राहिलो. मग माझ्या इथे एका गावात होऊ शकतं ते तालुक्यात न व्हायला काय हरकत आहे? आणि सोनवणे साहेबांनी शब्द दिला की मला असेच गाव प्रत्येक तालुक्यात बनवायचे, दादा तुमची साथ पाहिजे. आणि तेवढ्या एका शब्दावर मी भारावून किंवा काय म्हणा त्या प्रेमापोटी आलो. बरोबर, समाज मतदार त्यांना साथ देईन अशी मला खात्री आणि गंगापूर खुलताबादचा विकास नक्की होईल अशी आशा करायला हरकत नाही.
सर
सोनवणे.
सरपंच साहेब, शेवटचा प्रश्न आहे का आपल्याला वोटिंग मशीनवर विश्वास आहे का, किंवा मग येणाऱ्या भविष्यात बॅलेट पेपरवर निवडणुका व्हायला पाहिजे का?
वोटिंग पण बोगस मतदान हे आज बी चालतंय, ही गोष्ट खरी आहे. कितीतरी बोगस मतदान आहे, कितीतरी मयत लोक आहे किंवा इकडून तिकडे नेलं जाते, ही पण गोष्ट खरी आहे. आणि सर्वसाधारण माणसाची कामं नाही, पैशावाले लोक, तुम्ही ऐकलं असेल कितीतरी गोष्टी की जा आणा, फोन पे करा, त्याला पैसे द्या, हे तुम्ही ऐकलं असेल. तर मग ते याचा अर्थ ते मतदान बोगसच आहे. किंवा दोन दोन तीन तीन ठिकाणी ते मतदान कितीतरी आहे आणि प्रत्येक गावात आहे. म्हणून माझी ही पण एक विनंती आहे की बोगस मतदान नाही झालं पाहिजे, कारण बोगस मतदानाचा जर दोन पाच टक्के आकडा वाढला तर तो फरक पडतो. म्हणून कार्यकर्त्यांनी ती पण काळजी घेतली पाहिजे. मतदान बॅलेट पेपरवर झालं किंवा किंवा मशीनवर झालं काय, त्याने एवढा फरक पडणार नाही किंवा नाही. समाज आता खूप हुशार झालेला आहे आणि त्यातल्या त्यात गांजलेला बी, त्या गांजलेला समाज तो उद्रेक मला असं वाटतं ह्या वीसला उफाळून येईल आणि ते सोनवणे साहेबांच्या पदरात नक्की दान करतील अशी मला खात्री आहे.
अ, सरपंच साहेब, एक प्रश्न आहे माझा. सोनवणे.
म्हणलो ना, तेच म्हणलो ना मी मी तेच म्हणलो ना, करायचे त्यांच्या त्या शब्दावरच मी त्यांच्या संग आलो. बाकी माझे त्यांचे काय, ते का माझ्या जावई थोडीशी नाही, पण प्रत्येक गाव तसं झालं पाहिजे, बा चांगले गाव झाले पाहिजे. ह्या भावना, त्यांची जी भावना आहे त्या भावनेनेच मी आलेलो आहे. आणि त्यांनी हे पण बोलले की बा पुढचे पाच वर्ष सुद्धा मी तुमच्या विचारानं काम करेन. चांगली गोष्ट आहे. मी म्हणलं ना, माझी जन्मभूमी कर्मभूमी असलेल्या गंगापूर तालुक्याचे कल्याण होत असेल तर आपण आठ दिवस द्यायला काही हरकत नाही.
प्रतिनिधी Vishal Joshi, news today twenty four, Gangapur.